भास्कर जाधव यांना अश्रू अनावर झालेत. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेल्याचं पत्रात त्यांनी उल्लेख केला होता. भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून भावनिक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण झालंय याविषयीच आपल्याशी बोलायचंय असं म्हटलं होतं आणि आज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यकर्त्यांशी ते संवाद काही वेळातच साधणार आहेत. त्याआधी त्यांचा मुलगा बोलत असताना त्यांना आपले अश्रू अनावर झालेले आहेत. चिपळूणमधील कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भास्कर जाधव थोड्याच वेळात आपली भूमिका मांडतील. आता यावेळेला ते का गौप्यस्फोट करतायत त्याकडे लक्ष लागलेले. काही तांत्रिक अडचणी या दृश्यांमध्ये येतात, मात्र भास्कर जाधव भावूक झालेले यात स्पष्ट दिसते. त्यांना आपले अश्रू अनावर झाले आहेत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपल्याला ऑडिओ नीट पोहोचत नाहीये आपल्यापर्यंत, मात्र भास्कर जाधव यांना अश्रू अनावर झालेला या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. त्यांच्या मुलाच्या भाषणावेळीच भास्कर जाधव हे भावूक झालेत. आता ते काय गौप्यस्फोट करतात आणि ठाकरे गटातून शिंदे गटात जात आहेत का किंवा इतर कुठल्या पक्षात जात आहेत का याचीही उत्सुकता सगळ्यांनाच लागली. दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनीही खुली ऑफर भास्कर जाधवांना दिली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव कोळेकर यांच्याकडे. प्रणव, भास्कर जाधव दृश्यांमध्ये भावूक झालेले दिसत आहेत.
नक्कीच, कारण ज्या पद्धतीने विक्रांत जाधव यांनी भास्कर जाधव यांचा जो संघर्ष आहे मागच्या काळामधला जो काही झालेला आहे आणि या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय झाला हे सांगण्याचा प्रयत्न ज्यावेळी केला त्यावेळी भास्कर जाधव हे भाषण ऐकताना भास्कर जाधवांना अश्रू जे आहेत ते अनावर झालेले पाहायला मिळाले आणि ते भावूक झाले आणि त्यांचा कुठेतरी अश्रूचा बांध जे आहे ते या ठिकाणी फुटताना पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने विक्रांत जाधव भाषण करत होते आणि ते ऐकताना भास्कर जाधव यांना अश्रू जे आहेत ते आवरता आले नाहीत आणि ते त्यांना रडू जे आहे ते या स्टेजवर कोसळलेलं पाहायला मिळालं.
हम्म
आणि त्यामुळे हे भाषण हे विक्रांत जाधव यांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नेमकं त्यांच्या कुटुंबांना काय वाटतं, कशा पद्धतीनं त्यांच्यावर जो अन्याय झाला, आतापर्यंत कसे हल्ले झाले, त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख जो आहे तो या ठिकाणी विक्रांत जाधव यांनी केला आणि त्यामुळे भास्कर जाधव या ठिकाणी भावूक झालेले पाहायला मिळाले.
हम्म साधारण किती वेळात भास्कर जाधव बोलायला उभे राहतील, काय गौप्यस्फोट करतील याची उत्सुकता आहे प्रणव.
नक्कीच थोड्याच वेळात भास्कर जाधव हे या ठिकाणी भाषण करतील. तत्पूर्वी इथले पदाधिकारी आणि त्यांचे जे आहेत त्यांच्याशी काही मतं जी आहेत ती मांडताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता सुरुवातीला प्रस्तावना जी आहे ती विक्रांत जाधव यांनी केली आणि त्यानंतर काही पदाधिकारी जे भास्कर जाधव यांचे खंदे समर्थक मानले जातात ते आपली जी आहे ती भूमिका मांडतात. त्यानंतर भास्कर जाधव या ठिकाणी भाष्य करतील. अशा पद्धतीच्या या कार्यक्रमाची रूपरेषा असल्याचं पाहायला मिळतं.
प्रणव, कार्यकर्त्यांमध्ये काय नेमकी कुजबूज आहे तुमच्यापर्यंत, तुमच्याशी कार्यकर्त्यांची काही चर्चा झाली का, काय नेमकं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे?
कार्य जे आता इथे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांच्याशी आम्ही ज्यावेळी पर्सनली बोललो तर त्यांचं एकच म्हणणं आहे की भास्कर जाधव जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. म्हणजे जो काही निर्णय घ्यावं, बांधतील ते तोरण घेतील ते धोरण अशा पद्धतीचं भूमिका इथल्या कार्यकर्त्यांची असलेली पाहायला मिळाली. आणि त्यामुळे कार्यकर्ते या ठिकाणी भास्कर जाधव यांच्या पाठीशी असल्याचं या ठिकाणी कार्यकर्ते बोललं जातं आणि त्यामुळे भास्कर जाधव हे या कार्यकर्त्यांच्या एकूणच सर्व जे प्रेम बघून भावूक झालेले पाहायला मिळाले आणि आपला संघर्ष ज्यावेळी मुलाच्या तोंडून ज्यावेळी ऐकायला मिळाला, मुलाच्या ज्या काही भावना असतात एका बापाबद्दल ते ऐकल्यानंतर भास्कर जाधव या ठिकाणी कुठेतरी भावूक झालेले पाहायला मिळाले आणि त्यामुळे हा जो काही भाषणाचा भाग होता भास्कर जाधवांच्या मुलाचा विक्रांतचा, त्याच्यावर भास्कर जाधव या ठिकाणी भावूक झालेले पाहायला मिळाले.
हम्म, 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 हम्म. ठीक, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रणव.
माझ्या वडिलांनी चाळीस वर्ष तुमच्या सर्वसामान्यांचं प्रेम कमवलं, ते मला दाखवायचं.